नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया खूप सुंदर अशा मंगळसूत्रांच्या डिझाईन. यामधील काही मंगळसूत्र मॅट फिनिशिंगमध्ये आहे तर काही हाय ब्रास गोल्ड प्लेटेड आहेत. सर्व मंगळसूत्रांच्या अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईन आहेत आणि सोबतच आपण बघू शकता की इयरिंगच्या सुद्धा खूप मस्त डिझाईन आहेत. समोर व्हिडिओमध्ये सुद्धा भरपूर मंगळसूत्रांच्या छान छान डिझाईन आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.